Karjat superfast, वेगवान शहराचं वेगवान news चॅनल. karjat नगरपालिकेच्या निवडणुकांसाठी जोरदार प्रचार सुरू आहे. निवडणुकांसाठी 10 प्रभाग असले तरी 9 प्रभाग एकीकडे आणि प्रभाग क्रमांक 2 एकीकडे असा फरक प्रकर्षानं जाणवतो. निवडणुका म्हटल्या की विरोधक आलेच, पण वॉर्ड नंबर 2मध्ये विरोधक शिल्लक आहेत का असा सवाल mahayutiचा भव्य प्रचार बघून प्रत्येकालाच पडतो. 9 वॉर्डमध्ये प्रत्येक ठिकाणी राजकारण सुरू आहे, पण प्रभाग क्रमांक 2मध्ये फक्त समाजकारणाच्या जोरावर एक तरुण चेहरा मैदानात आहे. कित्येक वर्ष karjat शहराच्या घराघरात त्यांच्या अफाट विकास कामांमधून पोहोचलेले संकेत भासे स्वतः वॉर्ड नंबर 2मधून उमेदवार आहेत. त्यामुळे निवडणूक औपचारिक पद्धतीनं होणार हे चित्र स्पष्ट आहे. जो चेहरा अहोरात्र मेहनतीनं जनसामान्यांचे प्रश्न सोडवत घराघरात पोहोचलाय त्याला प्रचाराची मुळात गरजच काय. मात्र असं असलं तरी मोठ्या आनंदानं सर्वांचे शुभाशीर्वाद घेत संकेत भासे यांचा जोरदार प्रचार सुरू आहे. दहिवलीमधल्या साईनगर इथून mahayutiच्या नगराध्यक्ष पदाच्या उमेदवार डॉक्टर स्वाती लाड यांच्या प्रचाराचा नारळ फुटला. स्वाती लाड यांनी घरोघरी जाऊन mahayutiला मतदान करा असं आवर्जून सांगितलं. काही घरांमध्ये स्वाती लाड यांचे ऋणानुबंध असल्यामुळे लोकांनी त्यांचं कौतुक करत शुभेच्छा दिल्या. संकेत भासे आणि कोयल कन्हेरीकर यांनी जोरदार प्रचार करत साईनगरमध्ये mahayutiचा जयघोष केला. कोयल कन्हेरीकर यांचा महिलांशी असणारा जनसंपर्क आणि समाजसेवा त्यांचंही पारडं जड करतोय. संकेत भासे यांच्या वॉर्डमध्ये सहज होणारा प्रचार आणि लोकांचा mahayutiसाठी असणारा विश्वास बघून स्वाती लाड यांना सुद्धा समाधान वाटलं. वॉर्ड नंबर 2मध्ये जिथे तिथे mahayutiचे कार्यकर्ते आणि संकेत भासे यांचे समर्थक दिवसरात्र जोर लावून आहेत. त्यामुळे एकीकडे संकेत भासे करत आहेत प्रचार आणि दुसरीकडे किती मतांनी आपण हरणार याचा विरोधक करत बसलेत विचार असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही. तालुक्यातल्या घडामोडींचे अपडेट सर्वात आधी मिळवा. karjat superfast चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.